दौंड तालुक्यातील मलठण येथे कारवाई होऊनही पुन्हा अघोरा वाळू उपसा होत आहे. दौंड तालुक्यातील भीमा नदी पात्र हे दौंडकरांना वरदान ठरले आहे. त्यामुळे या भागात अहोरात्र अवैध वाळू उपसा सुरू आहे. या भागात महसूल अधिकारी कारवाई करतात, मात्र पाठीमागे लगेच वाळू माफिया अवैध वाळू उपसा सुरू करतात. महसूल विभाग हे फक्त नावालाच कारवाई करत आहे का, अशी जोरदार चर्चा मलठण भागात सुरू आहे.
दौंड तालुक्यातील मलठण या ठिकाणी अमाप वाळू उपसा सुरू आहे. याच ठिकाणी काही 6 दिवसापूर्वी पुरंदर आणि दौंड तहसीलदार यांच्या आदेशानुसार याच ठिकाणी 6 सँक्शन बोटी या ठिकाणी उडवण्यात आल्या होत्या. तरी या ठिकाणी अजूनही बोटीच्या सहाय्याने वाळू उपसा हा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. या ठिकाणी 6 दिवसापूर्वीच या ठिकाणी जर वाळूचा एक कारवाई होऊनही या ठिकाणी जर वाळू उपसा होत असेल तर या ठिकाणी शासनाचा मोठ्या प्रमाणात भरपूर प्रमाणात मोठ्या प्रमाणात महसूल हा बुडत आहे आणि या ठिकाणी महसूल अधिकाऱ्यांचं या वाळू माफियांकडे अजिबात लक्षच नाही असं या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी समोरच दिसत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सोनवणेसह सुशांत जगताप, दौंड.